मी पण एक छोटीशी भूमिका केलेली तेव्हा कलाकार म्हणून माझंही.
होय का? बरं, आता तुला काही प्रश्न विचारायचा आहे का कुणाला?
हो, विचारायचं आहे ना.
मग विचार ना, विचार ना.
माझा प्रश्न आहे हिटलरला.
हं. हं.
तुम्ही हिटलरची भूमिका करताना, म्हणजे हे करताना किती अभ्यास केला, म्हणजे काय अभ्यास केला?
बोला मॅडम.
अभ्यास.
शून्य. कारण मला यांनीच आधी सांगितलं होतं की मी दिग्दर्शक आहे, मी सांगेन त्या त्या पद्धतीने काम करायचं आहे आणि आमच्या या संपूर्ण टीममध्ये सगळे नाटकवाले आहेत, त्यामुळे नाटकाची जशी रिहर्सल होते तशी चित्रपटाची पण रिहर्सल झाली होती. त्या रिहर्सलमध्ये तुम्हाला जे काय करायचं ते करा आणि त्यानंतर मला जे हवं ते मी घेईन. तरी आम्ही हट्टाने काही काही ॲडिशन्स घेतल्या, ते नंतर कापल्या गेल्या असतील याची खात्री होती आम्हाला.
नाही, पण प्रशांत, मला तुला हा प्रश्न विचारायचा, खूप वर्षांनी एक तर तू सिनेमा करतोयस, तर इतक्या वर्षानंतर हा सिनेमा का निवडलास आणि का करावा असं वाटलं तुला?
याला कारणीभूत मधुगंधा आहे. म्हणजे मुळात माझ्या नाटकाच्या तालमीच्या सगळ्या शेड्यूल ठरलं होतं.
पहिलं ते ठरवलंस, प्रयोग व्यवस्थित होत आहेत की नाही ते.
प्रयोग, कारण अद्वैतला बुक केला होता ना, अद्वैतला त्याने तिला अद्वैतने, हां अद्वैतलाच तिने आधी घेतला चित्रपटात, म्हणजे माझा दिग्दर्शक आधी फोडला तिने.
कुठे गेला अद्वैत? हां हां हां.
दिग्दर्शक फोडल्यावर मी हतबल झालो, म्हटलं आता काय करायचं. मग तिने मला हळूच विचारलं. मी तिला काही महिन्यांपूर्वी सांगितलं होतं की मला एखादा निगेटिव्ह किंवा एखादा राजकीय काम करायला आवडेल, पॉलिटिकल.
हम्म.
तर ती म्हणाली माझ्याकडे एक निगेटिव्ह असा नाही आहे, पण एक वेगळा रोल आहे, तो ह्याचा आहे, हिटलरचा आहे.
हम्म.
म्हटलं हिटलरचा रोल मी कसा करणार आणि कधी? म्हटलं ती म्हणाली ह्या ह्या दिवस आहेत. म्हटलं नाही नाही नाही, ह्या दिवसात माझे रिहर्सल्स आहेत, तुमचा डिरेक्टर माझ्याकडे आहे, असं तिने सांगितलं.
हां.
मग मी अद्वैतला फोन केला, म्हटलं खरं का रे? तो म्हणाला हो, अख्खा महिना घेतलाय. अरे म्हटलं आपली रिहर्सल ठरली ना, जाऊ दे ना, करू दे ना, खूप दिवसांनी मी चित्रपट करतोय, मला करू दे ना. म्हटलं तो जर करतोय खूप दिवसांनी, मी पण खूप वर्षांनी करतोय.
मी का
मग मी म्हटलं, मग तिने मग तारखा काहीतरी आधी 12 तारखा मागितल्या, 15, मग मी तिला 2च दिल्या, मग 3 दिल्या, मग 4 दिल्या.
हम्म. हम्म.
मग तिने हळूच AIवरचं मी कसा दिसेन हिटलर हेही पाठवलं.
हम्म.
ते सगळ्या गमती जमती निर्मात्याला, मी पण निर्माता आहे मला माहिती आहे ना, तर या सगळ्या गमती जमती केल्यानंतर साहेब आले आणि त्याने खूप अगदी पेंढारकरांपासून कुठपासून
हां. हां.
काळजाला हात घातला मी तुमच्या,
हो हो.
काळजाला
हृदय द्रवलं तुमचं.
विष्णुदास भावे ते दादासाहेब फाळके हा सगळा चित्रपट त्यांनी माझ्यासमोर मांडला. ते म्हणाले विष्णुदास भावेंसाठी तुम्ही काम करताय हे मला मान्य आहे, पण फाळके सरांसाठी सुद्धा काम करायला हवं, असं त्यांनी मला खूप गंभीरपणे सांगितलं.
बापरे!
म्हटलं हे का तू अति करतेस, काय करायचं मला सांग. असं मी थोडक्यात ते आटपलं.
आणि मी खरं सांगू का, मी चित्रपटाची कथा एकही वाक्य न वाचता न ऐकता हा चित्रपट हो म्हणालो, तो केवळ ह्याच्यामुळे आणि मधुगंधामुळे. कारण मुळात हा अभ्यासू दिग्दर्शक आहे. हे आता तू बघितलंच असशील की अभ्यास किती करतो तो.
हो.
म्हणजे हिला कापूस म्हणाले, किती कुठे कसं बोलायचं काय बोलायचं हे त्याला बरोबर माहिती आहे. आणि इतकं अभ्यासू दिग्दर्शकाच्या हाताखाली कोणालाही काम करायला आवडेल. आणि मी तर ह्याच्याकडे कामच केलं नव्हतं, त्यामुळे एका वेगळ्या टीमबरोबर काम करायचा आनंद मिळाला.
पण तुला खूप मजा आली ना हे शूटिंग करताना? कारण तू शूटिंग करताना म्हणायचं का धमाल केली आम्ही, इतका वेडेपणा करतोय, कसं होईल माहिती नाही, पण आम्ही खूप मज्जा करतोय, असं सतत प्रशांत येऊन म्हणायचा प्रयोगाला.
आम्ही म्हणजे मी तर इतक्या वर्ष काय मुळात ॲब्सर्ड तिरका विचार करणं हा विनोदाचा उगम आहे.
हां.
तो तिरका विचार करणे, आम्ही सगळे तिरका विचार करणारेच आहोत. आता एवढे तिरका विचार करणारे लोक एका माणसाने, हा पण तिरकाच आहे की, त्यामुळे एका माणसाने तिरका विचार करणं, इतक्या लोकांनी तिरका विचार करणं आणि तो बरोबर लाईनमध्ये बसवणं हेच कसब होतं. आणि मला असं वाटतं या चित्रपटाची ना हीच मला वाटतं काय म्हणतो आपण त्याला, महत्त्वाचा मुद्दा आहे या चित्रपटाचा, की इतका ॲब्सर्ड चित्रपट मला तरी वाटत नाही आजपर्यंत झाला असेल.
नाही, पण आम्हाला सगळ्यांना भयंकर उत्सुकता आहे तुला या चित्रपटात बघण्याची. <chuckles>